अरे घरी कोण आहे का रे? अरे लोकांवरती पैसे असले म्हणजे बोलत नाही लेकाचे. अरे घरी कोण आहे का? अच्छा रवी के बच्चे तू आहेस तर कधी देतोयस पैसे?
अरे कोण? ताराचंद भाऊ तू?
भाऊ तू माझ्याशीच बोलत आहेस ना?
अरे हो, मी तुझ्याशीच बोलत आहे.
तू मला भाऊ म्हणालास, तू मला भाऊ म्हणालास.
हो.
आज सकाळी सकाळी ढोसून आलास की काय? नाही म्हणजे मी दिसतो पांड्या, तू दिसते सांड्या, साहेब दिसतो साहेब, तरी मला भाऊ ठीक आहे ठीक आहे, भाऊ तू भाऊ, आपल्याला काय
बरं, कसं काय येणार केलं भाऊ?
काही नाही, घरी करमत नव्हतं म्हणून पिकनिक साठी आलो. ज्या चिवडा वगैरे ना आपण बसून खाऊया.
अरे असं का बोलतोस ताराचंद भाऊ?
मग कसं बोलू रवी भावा, मी तुला पैसे मागत आणि तू विचारतोस कसं काय येणं झालं?
अरे नाही नाही नाही, मला तसं म्हणायचं नव्हतं.
नाही पण मला असं म्हणायचं होतं.
अरे नाही नाही नाही, मला असं म्हणायचं होतं की पैशासाठी तुला घरी येण्याची काही गरज होती का?
काय सांगतोस, घरी येण्याची काही गरज नव्हती?
बघ, अरे नाही तर का?
मग का जंगलात जायला पाहिजे होता?
अरे चांगलाच नाही रे बाबा, मी घरी आणून देणारच होतो ना पैसे.
आता माझ्या घरी कशाला?
अरे तुझ्या नाही रे, तुझ्या मालकाच्या घरी.
अरे वा, मग माझ्या सत्यवानाची औलाद कधी आणून देणार आहेस पैसे?
4-5 दिवसात.
4-5 दिवसात का?
हो.
त्याआधी तुझा नवस आहे, आज देतो उद्या देतो म्हणून मंतर देऊन राहिलास. मला काही गाढव समजलास? नालायक वाटतो का मी तुला? नालायक वाटतो, बुद्धू समजलास मला?
हे बघ ताराचंद, तुला काहीच समजत नाही.
हा,
तू इथून जा, मी स्वतःहून 4-5 दिवसात पैसे जमले तर 2-3 दिवसात पैसे तुझ्या मालकाच्या घरी आणून देतो. ठीक आहे?
4-5 दिवसात जमले, 2-3 दिवसात आणून देतो वरून. ठीक आहे, हे ठीक वगैरे काही नाही, मला आत्ताच्या आत्ता पैसे पाहिजेत तेव्हा म्हणेन मी ठीक आहे ठीक आहे.
ए तारिया, ते साला तमाशे करू नको सीता.
हळू हळू हळू, ए रागू नको.
हे घर माझं आहे, माझा. तुला सांगितलं मी देतो म्हणून. निघला इथून.
ये बारीक सारीक माणूस पण माझ्यावर ताव मारून राहिला का? हा माझ्यावर ताव मारतो. ह्या ताराचंद माणिकचंद चिरफाडकर वरती ताव. आता मला याचा राग येईल, आता तुझा मला खूप राग येईल. आता मला राग येत आहे. Control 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 control. हे बघ, आता माझा राग गेलेला आहे, पुन्हा मला राग आणू नको. जर मला राग आला ना, जर मला राग आला ना, मी काहीच नाही करत.
का करशील रे?
मी काय बोललो का भाऊ? पण पैसे दे ना. मी माझ्या मालकाला काय सांगणार? मी तुझ्या समोर नाक जोडून हात घासतो, बरं जे भेटेल ते घासतो, पण पैसे दे ना भाऊ. तुला माहिती आहे ना माझा मालक किती खडूस आहे.
ए भाऊ,
तुझा आवाज कसा बदलला भाऊ?
मी बोलत आहे.
तुम्ही बोलता.
पैसे देतो म्हटलं ना, मग जा ना इथून.
आपण कोण?
याची बहीण.
अच्छा अच्छा, म्हणजे याच्या बापाची पोरगी.
बहीण म्हटलं त्याच्या बापाचीच पोरगी असणार ना.
काही खाते का ती?
चला असं आहे का ते गणित?
काही काही खाते का?
पण मी काय करू काय करू, पैसे मागायला आलो तर तुमच्या ऐकावं लागतं, पैसे नाही नेले तर माझ्या मालकाच्या ऐकावं लागतं, पण माझं कोणी ऐकत नाही ना. बे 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 ब बा बी बी बु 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 ब ब. ठीक आहे ठीक आहे, तुम्ही म्हणता म्हणून जातो भाऊ. बरं येतो बाई, येतो बाई, बाई म्हटलं, बाई बाई. चला पैशासाठी येऊ येऊ माझ्या चपला फाटून गेल्या, पण यांची काही फाटत नाही, यांना काही वाटत नाही. ए 4-5 दिवसांनी पैसे परत आणून दे. जर 4-5 दिवसांनी पैसे परत केले नाही ना,
का करशील बे? हा तो करशील बे?
मी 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 आणखी ना पैसे मागायला हलकटासारखा. तुम्ही मात्र लाजू नका बेश्रमासारखे. आरामात पैसे द्या. चला माझ्या मालक पण नको नको त्याला पैसे देतो. कधी कधी माझ्या मालकाला कारभाराबद्दल काहीच कळत नाही. ते म्हणतात ना, कावळ्याच्या हाती दिला कारभार आणि तो हागून भरला दरबार. बरं हागून येतो, पाणी तयार ठेवा, नंतर येतो, पैसे तयार ठेवा. त्या मायला या पैशा पायी मला हगवण लागते की काय कुणा.
दादा, कशाला मागतोस यांच्या मालकाकडून पैसे?
तुला काय करायचं? मी निघतो आपल्या कामाला.
तुझ्याशी बोलण्याचा काही अर्थच राहिला नाही हा?
चल चल.
रवी, रवी काय झालं? मधू नाराजीत दिसली. आणि कोण होता तो?
काही नाही काही, तो माझा मित्र होता.
मित्र होता की विनायक महाजनचा माणूस होता? पैसे मागायला आलो म्हणून सांगत होता. कसले पैसे मागत होता?
अगं काही कामासाठी घेतलं त्या पैसे.
कोणत्या कामासाठी?
अगं होतं एक काम.
अरे पण असं कोणतं काम पडलं तुला? आधीच त्यांचे आपल्यावर खूप पैसे आहे आणि तू
अगं आई का प्रत्येक गोष्टी तुम्हाला का मी सांगतच बसू का? अगं असेल ना कोणतं तरी काम म्हणून तर पैसे घेतले होते.
कशाला खोटं बोलतोस? आजपर्यंत तुझा एक रुपया सुद्धा आमच्या कामी आलाय? नुसता दारू आणि जुगारावर पैसे उधळतो आणि म्हणतो कामासाठी मागितले होते म्हणून. अरे इथे आम्ही रक्ताचा पाणी करून एक एक पै जमा करतो आणि तुला तुला पैसे उधळायला सुचतात? पोरा पोरा, उद्या तुमच्या लग्नाचा खर्च आहे, घरात जवान बहीण आहे, घर खर्च आहे. पोरा पोरा, अरे आम्ही गरीब माणसं, जेम तेम एक एकर शेती आहे, काय भागतर आहे त्या शेतीत? शेतीचा पैसा शेतीतच जिरतो, काहीच मागे पडत नाही. मग हा सगळा प्रपंच आम्ही कसा करायचा बोल ना, कसा करायचा? आज आम्ही एक एक पैसा जमा करू तर उद्या तुमच्याच कामी येईल ना रे पोरा.
आई तुम्ही फक्त मलाच बोला, मलाच बोला तुम्ही. चला जरा का मी घरी कामात दिसलो की झाली तुमची कटकट सुरू. तर एक काम करतो आई, एक काम करतो, हे घर सोडूनच जातो, म्हणजे तुम्हालाही बरं वाटेल.
हो, म्हणजे तुला हे घर सोडून जाण्याचं सुचतं, पण या घरासाठी आपण काही केलं पाहिजे हे तुला सुचत नाही.
अरे तुमच्यामुळे काही सुचत नाही.
आमच्यामुळे असं काय करतो रे आम्ही? तुझ्यासाठी ना हा पैसा उधळतो. आणि हो, एवढी जर तुला आमची अडचण होत नसेल ना तर मारून टाक, मारून टाक आपल्या माय बापांना, म्हणजे सुखी तरी व्हा तुम्ही.
अरे मी कशाला मारू तुम्हाला, मी कशाला मारू? मरायचं असेल तुम्ही स्वतः मरा. चला या घरात राहणं म्हणजे काटे भोकल्यासारखे वाटतात. जेव्हा बघा तेव्हा तुम्ही लोक माझ्या मागं कटकट कटकट लावून ठेवता. चला घरी आला म्हणजे सुद्धा घुटभर पाणी सुद्धा तुम्ही लोक पिऊ देत नाही. आता मी थांबणार नाही, आता मी या घरात थांबणार नाही, अजिबात थांबणार नाही या घरात.
ए पोरा, अरे अरे पोरा माझा ऐकता रे, ए पोरा, ए रवी, ए पोरा, अरे ऐकता रे. कसं होईल या पोराचं देव जाणे बापा, किती समजवावं याला त्याला समजत नाही. देवा सद्बुद्धी दे माझ्या पोराला, काय करावं काय समजत नाही. इकडून तिकडून तिकडून इकडून अरे गाव हिंडत राहते, जा हिंडत राहा, काय करत जा तिकडे.